जिल्ह्यातील पाच हजार नऊशे त्र्याऐंशी कृषी पंपांना गत चार वर्षांपासून नव्याने वीज कनेक्शन मिळालेले नाही. विजेअभावी सिंचन विहिरी झाल्यानंतरही हे क्षेत्र ओलिताखाली आले नाही. त्यामुळे तात्काळ वीज कनेक्शन देण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वीज वाहिनीच्या कृषी पंपापेक्षा सौर कृषी पंप तात्काळ देण्याचे धोरण वीज वितरण कंपनीने हाती घेतले आहे. मात्र सौर कृषी पंपामुळे स्प्रिंकलर अथवा दूरवरचे सिंचन होत नाही असा गैरसमज शेतकऱ्यांमध्ये पसरला आहे. यातून सौर कृषी पंप घेण्यासाठी शेतकरी तयार नाही. दोन हजार वीस पासून जिल्ह्यातील पाच हजार नऊशे त्र्याऐंशी कृषी पंपाचे वीज कनेक्शन रखडले आहेत. हे कनेक्शन मिळावे म्हणून शेतकऱ्यांनी कोटेशन भरण्याची प्रक्रिया देखील पूर्ण केलेली आहे. यानंतरही ही वीज कनेक्शन मिळाले नाही. आता वीज वितरण कंपनीचा भर सौर कृषी पंप वाटण्यावर आहे. हे कृषी पंप शेतकऱ्यांना परवडणारे आहे. स्वतःच वीज जनरेट करणारे हे कृषी पंप स्प्रिंकलर अथवा इतर ओलीत करताना उपयोगी पडत नाही असा गैरसमज शेतकऱ्यांमध्ये आहे. यामुळे वीज कनेक्शन हवे अशा भूमिकेवर शेतकरी ठाम आहे. दीर्घ कालावधीपासून कोटेशन प्रक्रिया पार पाडल्यानंतरही वीज कनेक्शन न मिळाल्याने दोनशे बहात्तर शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी अर्ज केले. मात्र इतर शेतकरी आपल्याच भूमिकेवर ठाम असल्याने अडचणी वाढलेल्या आहेत.